Welcome to my blog. तर आता आम्ही पेंटिंग करतोय बघा.
त्याला काढतो तर काढून पण देत नाही.
पेंटिंग लावून झालंय, एसी पण आहे इथं.
लाईट
हे बघा माणसा, यश यश बघा कसा असतंय. हे बघा सुलक्षण.
लावून तिथं अडकव वरती.
आणि इकडे पण तिघ जण. हे बघा इकडे बघ हे.
अरे चांगला
टाइमपासच करतोय मी, कुठं चांगला करतोय? घेऊन ये जा. आता घेऊन जा ये.
आणि इकडे वरद नाईक पण आहे. बघा कसे पेंटिंग करतात.
नाही, कोणतरी बाहेर दे.
हा बघा माधुरी.
अंडरवर्ल्ड चॅम्पियन.
हा बघा इथं कॅमेरा पण आहे. पेंटिंग करता नाचते बघा कसा. हा बघा
संपला आपला. नाही, इकडे आहे.
एवढ्या भिंतींना आम्हाला पेंटिंग करायची आहे.
अरे
बघा सर पण आलं.
दोन पत्रे पाहिजे.
अरे दोनच लागले, कालवाला भेटला असं.
बघा कसं काम सुरू आहे.
हा.
हे बघा सर, ते सर पण गेले.
घेऊन ये. दे ना.
बघा एसी पण आहे फोरमन केबिन केबिनला एसी आहे, ट्रॉफी आहेत, परत कॅमेरा पण आहे इथे.
दे नको करू.
बघा कसं पेंटिंग करते बघा वरद नाही. गाणे लावून आनंद घेतात कामाचा. बघा फोन आहे, या फोनवर गाणे लावलेत. माधुरी बघा.
सुरसुरी.
ए, इकडे नको लावू.
सुलक्षण तुला काय बोलायचं आहे? काम करतस, मजा येते की नाही?
माझ्या याच्यावर महिनाभर सुट्टी दिली पाहिजे.
महिनाभर सुट्टी पाहिजे सर पण. बघा फोरमन पण आलता.
अरे कर. चल, हा
हे बघा
दे चल, ड्रेस दे, चल ड्रेस.
घेऊन ये माझ्या याच्यावर.
बघा कशी पेंटिंग सुरू आहे इकडे. एक काम करायला चौघ चौघ जण. सर बघा फोरमन सर ज्ञान देऊन गेले थोडासा.
हा लहान
गाणी पण चांगला लावलाय. डीजे ऑपरेटर इकडे बघ रे. बघा
डीजे ऑपरेटर नाही, मोबाईल ऑपरेटर आहे.
गाईज बघा टीव्ही पण आहे मोठी इथे.
हे झाला काय तुझा?
मोदी मोदी बाबा बघा आपले कसे बघतात ते बघा मोदी बाबा. गाईज हा बघा बाहेरचा नजारा.
एक पण नाही, एक मिनिटच दे. एक पण नको, दीड सेकंद दे.
व्हॉलीबॉलची नेट टांगले तिथे.
ते देण्याच्या
गाईज बघा काच पण फुटले, कोणतरी दगड मारलेला म्हणून काच फुटले. गाईज हा बघा इकडे पाठीमागं डोंगर आहे, किल्ला आहे डोंगरावर, तिथलं पण ब्लॉक घेऊ आपण. आणि वेअरहाऊस आधी इथे होतो, मग खाली शिफ्ट केलं, इकडे कोपऱ्याला केलाय शिफ्ट. हे बघा व्हॉलीबॉलची नेट पण टांगले इथं.
डायरेक्ट.
बघ कसं नसते.
ये तीस लाखाचं आहे ते.
काय कर पुढं पाहिजे नाही आणि थोडीशी डिवाय
गाणी बघा कसा लावलाय.
ये.
आणि केसा बिसा लावलाय कर, सफेद केस झाले त्याचे.
लव
कोणतं माझे खरोखर लागलाय?
हम्म हो
माझी सासू तुझी.
दाखव, ब्लॉग मध्ये दाखव, खोल.
दाखव दाखवतो ब्लॉग मध्ये तुझ्याला.
I like you beauty, I like your fashion.
एक नंबर
नंबर
हे कालू का
ऐसा.
गाईज, यशनी सिमेंट आणलंय कालून. हा बघा यश बघा.
हाय गाइस, मेरा नाम सिकंदर है, मैं आज से सब काम कर रहा हूँ.
ये देखो.
पागल करते तुझी मोरणी चाल, गुलाबी गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
दिसते मी ना माझा.
चला तर गाईज, ब्लॉग इथेच थांबवतो. भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. बाय.
लिपस्टिक.